PM care फंडातून कर्जमाफी द्या, शेतकरी कर्जमाफीवरुन ठाकरेंनी घेरलं. कोरोनातील फंडावरून फडणवीसांचा पलटवार.
पंतप्रधानांना सांगतो की PM care fund आता वापरा, नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही? PM care फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा.
600 कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही, त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं.
एकीकडे अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना टाहो फोडलाय, त्यामुळे शेतकऱ्याला वाचवण्यासाठी भरघोस मदतीशिवाय कर्जमाफी करण्याची मागणी जोर धरते. त्यातच उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना मदतीसाठी थेट पंतप्रधान मोदींच्या जिव्हाळ्याच्या PM CARES फंडातून कर्जमाफीची मागणी केली आहे.
की जेव्हा करोनाचं संकट आलं होतं तेव्हा PM care fund नावाचा एक फंड हा निर्माण केला गेला, ज्याचा मायबाप कोण हे अजून कळलेलं नाही, त्याची माहिती माहितीच्या अधिकारात मिळत नाही, मागितली तरी मिळत नाही, सगळं काही गुप्त आहे. पण कानावर आलं होतं की करोनाच्या काळात लाखो कोटी रुपये PM care फंडामध्ये हे गोळा केले गेले. पंतप्रधानांना सांगतो की PM care fund आता वापरा, नाहीतर कोणाची केअर घेताय तुम्ही? PM care फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी 50,000 रुपये द्या.
दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांनी थेट दिल्ली गाठत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर करण्याची मागणी केली. दुसरीकडे ठाकरेंनी PM CARES फंडाबाबत केलेलं वक्तव्य भाजपच्या चांगलंच जिव्हारी लागले. त्यामुळे भाजपनंही थेट कोरोना काळात ठाकरेंनी CM care फंडातून रुपयाही खर्च केला नसल्याचा पलटवार केलाय.
उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली, कोविडकरता तो तयार झाला, 600 कोटी रुपये त्या फंडात आले, एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड CAGच्या नॉर्म्सप्रमाणे कोविडकरता तयार झाला आहे, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे.
माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, तुम्ही पहिले हे जाहीर करा. एक तर पंतप्रधान मदत निधी, जसं मुख्यमंत्री निधीची माहिती तुम्हाला आहे, मी तुमच्याशी बोलायला तयार आहे. मात्र आत्ता ताबडतोब पंतप्रधान मदत निधी जो आहे त्याच्याबद्दल कोणालाच माहिती नाही, त्याच्यात लाखो करोड रुपये आहेत. आता पंतप्रधान येत आहेत परवा, त्यांनी किमान महाराष्ट्राला 50,000 कोटी रुपये जाहीर केले तर महाराष्ट्रावरचं, कारण केवळ मराठवाडा नाही, महाराष्ट्रावरचं संकट बऱ्यापैकी दूर होऊ शकतं. नाहीतर मग PM कोणाची केअर घेत आहेत? PM care म्हणजे कोणाची केअर? आत्ताच ते द्या ना. बाकी कोरोना काळातलं काढायचं असेल ना उणं दोणं, माझी तयारी आहे.
खरं तर राज्यभरात 147 लाख हेक्टरवर पेरणी झाली. आतापर्यंत अतिवृष्टीमुळे मराठवाडा, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, सोलापूरसह 30 जिल्ह्यातील जवळपास 92 लाख हेक्टर पिकांचं नुकसान झाल्यानं विदारक परिस्थिती निर्माण झाली. शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल झालाय. मात्र सरकारनं 2215 कोटींचं पॅकेज जाहीर करत प्रति हेक्टरी 8,500 रुपयांवर बोळवण केली आहे. सगळंच उद्ध्वस्त झाल्यानं शेतकरी आत्महत्यांकडे वळालाय. त्यामुळे खचलेल्या आणि कोलमडून पडलेल्या बळीराजाला वाचवण्यासाठी सरकारनं अटी आणि निकषांच्या पुढे जाऊन आधार देण्याची गरज आहे. त्यामुळे केंद्र सरकार 50,000 कोटींची मदत देऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार की PM केअर्सवरून ठाकरे आणि फडणवीसांमधला वाद आणखी टोकाला जाणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. संजय गडदेसह bureau report, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.